नमस्कार मंडळी, आम्ही गुरुदत्त महिला भजनी मंडळ आज संत एकनाथांचा एक अभंग आपल्यापुढे सादर करीत आहोत. तो आपल्याला नक्की आवडेलच. श्रावण महिना हा परमपवित्र शिवाचा महिना असतो. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त शिवाची उपासना केली जाते. शिव असा देव आहे की तो लगेचच भक्तांच्या उपासनेला पावतो आणि जर तो क्रुद्ध झाला तर तांडव नृत्य करायला लागतो आणि जर त्याला त्याची भक्ती आवडली, भक्तांची भक्ती आवडली तर तो लगेचच नटराजाचे रूप घेऊन उमेसह नृत्यही करायला लागतो. म्हणून मंडळी, हा अभंग आपल्याला नक्की आवडेल, तर ऐकूया आपण. आणि आवडला तुम्हाला तर लाईक नक्की करा. हां.
माझे मन रमले कैलासी, कैलासी माझे मन रमले कैलासी. चंद्रहासतो जटेत त्याच्या, चंद्रहासतो जटेत त्याच्या, त्याची मी गासी गासी मन रमले कैलासी माझे मन रमले कैलासी, कैलासी माझे मन रमले कैलासी. डमरुनादे तांडव करिता, डमरुनादे तांडव करिता, कधी भयंकर त्याचा कधी भयंकर त्याचा. शिवशंकर हे माझे भूषण, शिवशंकर तो माझे रसता, नटराजाचे रूप मानसी, मन रमले कैलासी माझे मन रमले कैलासी, कैलासी माझे मन रमले कैलासी. कैलासाचे वैभव अवघे, कैलासाचे वैभव अवघे, गौरी शंकर गौरी शंकर शिवशंकर हे माझे भूषण, शिवशंकर हे माझे भूषण, चरणी त्याच्या रमले हे मन. मन रमले कैलासी माझे, मन रमले कैलासी, कैलासी माझे मन रमले कैलासी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, तुझ्या नामाचा छंद मानसी, तुझ्या नामाचा छंद मानसी, मन रमले कैलासी माझे, मन रमले कैलासी, कैलासी माझे, मन रमले कैलासी.